मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार, विजापूरहून आलेले सिद्धप्पा सावकार, या ठिकाणी उपस्थित असलेले रवी तमनगौडा पाटील, महादेवजी अंकलगी, या गावातली परिसरातली होवाळे साहेब आणि सर्व प्रमुख आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन आणि उपस्थित तरुण मित्रांनो, वडीलधारी मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळी जमलोय. या मतदारसंघामध्ये बाहेरचे उमेदवार आणून उभा केले भारतीय जनता पार्टीनं. या मतदारसंघामध्ये कोण निवडणूक लढवण्यास तयार नव्हतं का? होतं, पण आपल्यावर लादणं, आम्ही म्हणतोय ते खरं करणं ही भूमिका या निमित्तानं दिसून येते. ज्यांनी तीन पिढ्या जिल्हा परिषदेमध्ये काम केलं ते तमनगौडा पाटलांचं घर या ठिकाणी पुन्हा त्यांच्या रवी तमनगौडांच्या मिसेस सौ सावित्रीताई, महादेव अंकल यांच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्या आणि आपल्या कोरे ताई या ठिकाणी तीन उमेदवार आहेत. दोन पंचायत समिती, एक जिल्हा परिषद. या मतदारसंघातून तुम्हा सगळ्या वडीलधाऱ्यांना मी विनंती करतो, तरुण मित्र, माता भगिनी, की या ठिकाणी घड्याळ चिन्हावर ह्या निवडणूक लढवत आहेत. अजितदादांसारखा एक मोठा नेता विमान ऍक्सिडेंटमध्ये गेले, अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन खात्याचे ते मंत्री म्हणून काम करत होते. या ठिकाणी आपल्या विकासासाठी निश्चितपणानं आता अजितदादांच्या मंडळी सुनेत्राताई पवार त्यांच्याकडे सुद्धा ते अर्थ खात्याचा बजेटचं झाल्यानंतर खातं येत आहे. यांच्याकडून आपण निश्चितपणाने या प्रभागासाठी, या जिल्हा परिषद विभागासाठी आपण खूप चांगले पैसे आणू. तुम्ही सगळ्या मंडळींनी मला अतिशय प्रेमानं साथ दिली. दोन हजार चौदा एकोणीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण म्हैसाळ योजनेचं पाणी या तालुक्यामध्ये आणता आलं. मला अतिशय आनंद आहे की तुमच्या या बऱ्याच वर्षाच्या प्रश्नामध्ये मला त्या पाण्याची सोडवणूक करता आली. आपण सगळ्यांनी बघितलं की विस्तारित म्हैसाळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये काम चाललेलं आहे आणि त्या पाण्याचा उपयोग या तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. जुनी म्हैसाळ आणि विस्तारित म्हैसाळ या योजनेचं पाणी या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना मिळणार. जुन्या म्हैसाळ योजनेतून जगताप साहेबांसारखी माणसं आणि आपल्याला मदत करणारी सगळी माणसं यांच्या मदतीने या मतदारसंघामध्ये मला पाणी आणता आलं. मी आपल्याला विनंती करतो की जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीच्या उमेदवार घड्याळ चिन्हावर आहेत, त्यांच्या पाठीशी आपली मतदान रूपी सगळी शक्ती उभी करा, त्यांना आशीर्वाद द्या, मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.